नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे उच्च न्यायालयाचा आदेश, पेन्शन धारकांसाठी मोठा आदेश, पेन्शन धारकांना दिलासा, दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे उच्च न्यायालयाचा आदेश, पेन्शन धारकांना मिळाला मोठा दिलासा, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर ब्रेकिंग न्यूज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उच्च न्यायालयाने दिला दिलासादायक निकाल. या निकालानुसार पेन्शन धारकांच्या वरचा अन्याय झाला दूर. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. सदर प्रकरण हे कर्मचाऱ्यांच्या दाखल याचिकेवर छत्तीसगड उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. पेन्शन हा हक्कच आहे. राज्य सेवेतून निवृत्त होत असताना कर्मचाऱ्यांना दिले जाणारे सेवानिवृत्ती नंतरचे उपदान रक्कम, पगारी रजा तसेच पेन्शनचे लाभ हे एक प्रकारचा उपहार नसून तो कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाचा हक्क आहे. यामुळे राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना मिळणारे आर्थिक लाभ कोणत्याही परिस्थितीत कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. छत्तीसगड राज्य उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बिभू दत्ता यांनी एका प्रकरणात दरम्यान सुनावणी देताना सदर कर्मचाऱ्यांच्या सेवेनंतरच्या लाभाबाबत महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. यावेळी छत्तीसगड न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी असे स्पष्ट नमूद केले की कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर देण्यात येणारे लाभ, सेवानिवृत्ती उपदान, पेन्शन हे कर्मचाऱ्याचे उपहार, बक्षीस नाही नसून कर्मचाऱ्यांनी केलेल्या दीर्घ सेवेचे फायदे आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे प्रामाणिक आणि कष्टाने केलेल्या कामाचा मोबदला सरकारला नाकारता येणार नाही असे नमूद करण्यात आले. नेमके काय आहे प्रकरण जाणून घेऊया. राजकुमार गोनेकर या निवृत्त सरकारी अधिकाऱ्याने दाखल केलेल्या याचिकेनुसार सन दोन हजार अठरा साली उपसंचालक या पदावरून निवृत्त झाले होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांना एका प्रकरणामध्ये गैरव्यवहार केल्याने त्यांना नोटीस देऊन त्यांच्या पेन्शन मधून नऊ पॉईंट तेवीस लाख रुपये इतकी वसुली करण्याचे निर्देश दिले. या आदेशामुळे गोनेकर यांनी छत्तीसगड उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. सदर प्रकरणात आपण दोषी नसल्याचे स्पष्ट करूनही त्यांच्या या निवृत्तीनंतरच्या कपात केल्यामुळे सदर प्रकरणे छत्तीसगड उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले. या प्रकरणी किंवा सदर प्रकरणी गोनेकर यांना कपातीचे आदेश रद्द करून वसुली करण्यात आलेली रक्कम परत करण्याचे निर्देश न्यायालयाने देण्यात आले. आणि यामुळे संपूर्ण भारतामध्ये अत्यंत महत्त्वाच्या सर्वच प्रकरणामध्ये हा निकाल एक नमुनादार उदाहरण म्हणून आपण पाहू शकतो आणि कोणत्याही ठिकाणी आपण सादर करू शकतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.